लोकसभेला जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला इतका मोठा फटका बसला की ८ पैकी ७ जागांवर महायुतीचा सुपडासाफ झाला. आता मराठवाड्यात पुन्हा जरांगे फॅक्टर दिसून येणार. दिग्गज नेत्यांना घरी बसावं लागणार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा Exit Poll समोर येताच सर्वांचं लक्ष मराठवाड्यातील या 46 जागांवर गेलं. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार मराठवाड्यातील ८ जिल्ह्यातील 46 जागांचा अचूक अंदाज शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पहिल्यांदा बीड जिल्ह्यातील ६ मतदारसंघ पाहूया. गेवराई विधानसभा मतदारसंघ, इथं ठाकरे गटाकडून बदामराव पंडित तर अजित पवार गटाकडून विजयसिंग पंडित यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे बदामराव पंडित आघाडीवर आहेत. माजलगाव विधानसभा मतदारसंघ, इथं शरद पवार गटाकडून मोहन जगताप तर अजित पवार गटाकडून प्रकाश सोळंके यांच्यात लढत झाली. इथं शरद पवार गटाचे मोहन जगताप आघाडीवर आहेत. बीड विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर विरुद्ध शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर यांच्यात लढत झाली. इथं संदीप क्षीरसागर आघाडीवर आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघ, इथं शरद पवार गटाकडून मेहबूब शेख तर भाजपचे सुरेश धस आणि अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार. इथं शरद पवार गटाचे मेहबूब शेख आघाडीवर असतील. केज विधानसभा मतदारसंघ, शरद पवार गटाकडून पृथ्वीराज साठे तर भाजपच्या नमिता मुंदडा यांच्यात लढत झाली. इथं शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे आघाडीवर असतील. परळी विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे तर शरद पवार गटाकडून राजासाहेब देशमुख यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार. इथं शरद पवार गटाचे राजासाहेब देशमुख आघाडीवर असतील. आता धाराशिव जिल्ह्यातील ४ विधानसभा मतदारसंघ पाहूया. उमरगा विधानसभा मतदारसंघ, इथं ठाकरे गटाकडून प्रवीण स्वामी तर शिंदे गटाकडून ज्ञानराज चौगुले यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे प्रवीण स्वामी विजयी होतील असं बोललं जाते. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून राणा जगजित सिंग पाटील विरुद्ध काँग्रेसचे कुलदीप धीरज पाटील यांच्यात लढत झाली. इथं काँग्रेसचे कुलदीप धीरज पाटील आघाडीवर असतील. धाराशिव विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून कैलास पाटील तर शिंदे गटाकडून अजित पिंगळे यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे कैलास पाटील विजयी होतील असं बोललं जाते. परांडा विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून तानाजी सावंत तर शरद पवार गटाकडून राहुल मोटे यांच्यात लढत झाली. इथं शरद पवार गटाचे राहुल मोटे विजयी होतील असं बोललं जाते. आता लातूर जिल्ह्यातील ६ विधानसभा मतदारसंघ पाहूयात. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, काँग्रेसकडून धीरज देशमुख तर भाजपकडून रमेश कराड यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचे धीरज देशमुख बाजी मारतील असं बोललं जाते. लातूर शहर विधानसभा मतदारसंघ, काँग्रेसकडून अमित देशमुख तर भाजपकडून अर्चना पाटील चाकूरकर यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचे अमित देशमुख बाजी मारतील असं बोललं जाते.
अहमदपूर विधानसभा मतदारसंघ, शरद पवार गटाकडून विनायकराव जाधव पाटील तर अजित पवार गटाकडून बाळासाहेब पाटील यांच्यात लढत झाली. इथं शरद पवार गटाचे विनायकराव जाधव पाटील बाजी मारतील असं बोललं जाते. उदगीर विधानसभा मतदारसंघ, शरद पवार गटाकडून सुधाकर भालेराव तर अजित पवार गटाकडून संजय बनसोडे यांच्यात थेट लढत झाली. इथं शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव बाजी मारतील असंच बोललं जाते. निलंगा विधानसभा मतदारसंघ, काँग्रेसकडून अभय साळुंखे तर भाजपकडून संभाजी निलंगेकर यांच्यात लढत झाली. इथं काँग्रेसचे अभय साळुंखे बाजी मारतील असंच बोललं जाते. औसा विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून दिनकर माने तर भाजपकडून अभिमन्यू पवार यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे दिनकर माने बाजी मारतील असंच बोललं जाते. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघ पाहूयात. कन्नड विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून उदयसिंग राजपूत तर शिंदे गटाकडून संजना जाधव यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत आघाडीवर आहेत. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून अनुराधा चव्हाण तर काँग्रेसकडून विलास आवताडे निवडणुकीच्या रिंगणात आहे. इथं काँग्रेसचे विलास आवताडे बाजी मारतील असंच बोललं जाते. संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून बाळासाहेब थोरात तर शिंदे गटाकडून प्रदीप जयस्वाल निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथं ठाकरे गटाचे बाळासाहेब थोरात बाजी मारतील असंच बोललं जाते. संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राजू शिंदे तर शिंदे गटाकडून संजय शिरसाट यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार. इथं ठाकरे गटाचे राजू शिंदे आघाडीवर आहेत. संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून अतुल सावे तर काँग्रेसकडून लहू शेवाळे यांच्यात लढत झाली. इथं काँग्रेसचे लहू शेवाळे बाजी मारतील असंच बोललं जाते. पैठण विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून विलास भुमरे तर ठाकरे गटाकडून दत्तात्रय गोर्डे यांच्यात थेट लढत झाली. इथं शिंदे गटाचे विलास भुमरे बाजी मारतील असंच बोललं जाते. गंगापूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून प्रशांत बंब तर शरद पवार गटाकडून सतीश चव्हाण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथं भाजपचे प्रशांत बंब बाजी मारतील असं बोललं जाते. वैजापूर विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून रमेश बोरनारे तर ठाकरे गटाकडून दिनेश परदेशी यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे दिनेश परदेशी विजयी होतील असं बोललं जाते. सिल्लोड विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून अब्दुल सत्तार तर ठाकरे गटाकडून सुरेश बनकर यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे सुरेश बनकर बाजी मारतील असं बोललं जाते. आता जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघ पाहूयात. परतूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून बबनराव लोणीकर तर ठाकरे गटाकडून आसाराम बोराडे यांच्यात थेट लढत झाली. इथे ठाकरे गटाचे आसाराम बोराडे बाजी मारतील असं बोललं जाते. घनसावंगी विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून हिकमत उढाण तर शरद पवार गटाकडून राजेश टोपे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथं शरद पवार गटाचे राजेश टोपे बाजी मारतील असंच बोललं जाते. जालना विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून अर्जुन खोतकर तर काँग्रेसकडून कैलास गोरंट्याल यांच्यात लढत झाली. इथं शिंदे गटाचे अर्जुन खोतकर बाजी मारतील असं बोललं जाते. बदनापूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून नारायण कुचे तर शरद पवार गटाकडून रूपकुमार चौधरी यांच्यात थेट लढत झाली. इथं शरद पवार गटाचे रूपकुमार चौधरी बाजी मारतील असंच बोललं जाते. भोकरदन विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून संतोष दानवे तर शरद पवार गटाकडून चंद्रकांत दानवे यांच्यात थेट लढत झाली. इथं शरद पवार गटाचे चंद्रकांत दानवे बाजी मारतील असं बोललं जाते. आता परभणी जिल्ह्यातील ४ विधानसभा मतदारसंघ पाहूयात. जिंतूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून मेघना बोर्डीकर तर शरद पवार गटाकडून विजय भांबळे यांच्यात थेट लढत झाली. इथं शरद पवार गटाचे विजय भांबळे बाजी मारतील असंच बोललं जाते. परभणी विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून आनंद भरोसे तर ठाकरे गटाकडून राहुल पाटील यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे राहुल पाटील बाजी मारतील असंच बोललं जाते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, इथं राष्ट्रीय समाज पक्षाकडून रत्नाकर गुट्टे तर ठाकरे गटाकडून विशाल कदम यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे विशाल कदम आघाडीवर आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून राजेश विटेकर तर काँग्रेसकडून सुरेश वारपुडकर यांच्यात थेट लढत झाली. इथं अजित पवार गटाचे राजेश विटेकर आघाडीवर आहेत. आता हिंगोली जिल्ह्यातील ३ विधानसभा मतदारसंघ पाहूयात. बसमत विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून चंद्रकांत नवघरे तर शरद पवार गटाकडून जयप्रकाश दांडेगावकर यांच्यात थेट लढत झाली. इथे शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर आघाडीवर आहेत. कळमनुरी विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून संतोष बांगर तर ठाकरे गटाकडून संतोष टारफे यांच्यात थेट लढत झाली. इथे ठाकरे गटाचे संतोष टारफे आघाडीवर आहेत. हिंगोली विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून तानाजी मुटकुळे तर ठाकरे गटाकडून रुपाली पाटील यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे रुपाली पाटील विजयी होतील असंच बोललं जाते. आता नांदेड जिल्ह्यातील ९ विधानसभा मतदारसंघ पाहूयात. किनवट विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून भीमराव केरम तर शरद पवार गटाकडून प्रदीप जाधव यांच्यात थेट लढत झाली. इथं शरद पवार गटाचे प्रदीप जाधव बाजी मारतील असंच बोललं जाते. हदगाव विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून बाबूराव कोहलीकर तर काँग्रेसकडून माधवराव पाटील यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचे माधवराव पाटील आघाडीवर आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून श्रीजया चव्हाण तर काँग्रेसकडून तिरुपती कदम कोंढेकर यांच्यात थेट लढत झाली. इथं भाजपच्या श्रीजया चव्हाण आघाडीवर आहेत. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून बालाजी कल्याणकर तर काँग्रेसकडून अब्दुल सत्तार अब्दुल गफ्फर यांच्यात थेट लढत झाली. इथं शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर आघाडीवर आहेत. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, शिंदे गटाकडून आनंद शंकर तिडके पाटील तर काँग्रेसकडून मोहनराव हंबर्डे यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचा उमेदवार आघाडीवर आहे. लोहा विधानसभा मतदारसंघ, अजित पवार गटाकडून प्रतापराव पाटील चिखलीकर तर ठाकरे गटाकडून एकनाथ पवार यांच्यात थेट लढत झाली. इथं ठाकरे गटाचे एकनाथ पवार आघाडीवर आहेत.
नायगाव विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून राजेश पवार तर काँग्रेसकडून मिनल पाटील यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचे मिनल पाटील आघाडीवर आहेत. देगलूर विधानसभा मतदारसंघ, भाजपकडून जितेश अंतरपूरकर तर काँग्रेसकडून निवृत्तीराव कोंडीबा कांबळे यांच्यात थेट लढत झाली. इथं काँग्रेसचे कांबळे आघाडीवर आहेत. मुखेड विधानसभा मतदारसंघ, इथं भाजपकडून तुषार राठोड तर काँग्रेसकडून हनुमंतराव पाटील बेट मोगरेकर यांच्यात लढत झाली. इथं काँग्रेसचा उमेदवार आघाडीवर असणार. मराठवाड्यातील या 46 जागांचा Exit Poll पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.